जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. नमो आदिबोधात्मरूपा परेशा, नमो हंसनारायणा निर्जरेशा, नमो ब्रह्मदेवा वसिष्ठा श्रीरामा, नमो मारुती रामदासाभिरामा. जय जय रघुवीर समर्थ. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महारुद्र हनुमान की जय. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदास. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु samarth ramdas स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की, सद्गुरु भगवान श्रीधर स्वामी महाराज की, अयोध्यापति भगवान श्री रामचंद्र की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. सज्जन श्रोते हो, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय रघुवीर समर्थ. या महामंत्राने ज्याने मृतप्राय महाराष्ट्र जिवंत केला. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलूक बडवावा की बुडवावा धर्मस्थापने कारणे. वन्ही तो चेतवावा रे, चेतविताची चेतवितो, तैसा ज्ञानाग्नी प्रगटविताची प्रगटवितो, असा महान संदेश ज्यांनी या राष्ट्राला दिला असे आपले संत मालिकेतील राष्ट्रगुरु श्री samarth ramdas स्वामी. सज्जन हो, समर्थांची समाधी क्षेत्र सज्जनगडावर आहे. आपल्या उभ्या आयुष्यामध्ये राष्ट्रगुरु samarth ramdas स्वामी आणि ayodhya धाम ज्याला म्हटलं जातं त्या ayodhya भूमीशी असणारा त्यांचा भावबंध, त्यांचा असणारा ayodhyeशी नातं हे आज आपण या निरूपणामधून थोडक्यात बघणार आहोत.
समर्थांचा जन्म जांब समर्थमधला. त्यांनी तपश्चर्या केली ती टाकळी या गावी नाशिकजवळ. त्यानंतर 12 वर्षाची तपश्चर्या झाल्यानंतर समर्थ पुढचा कालखंड अर्थात इसवी सन 1620 ते 1632 आणि 32 ते 44 या दोन कालखंडामध्ये समर्थांनी तीर्थाटन केलेलं आहे. सज्जन हो, तीर्थाटन करत असताना समर्थांनी सुरुवात केली ती काशी क्षेत्रापासून आणि त्याच वेळेला samarth ramdas स्वामी काशीच्या विश्वेश्वराचं दर्शन केल्यानंतर त्यांची असणारी लाडकी ayodhya भूमी, आपल्याला माहिती आहे समर्थांचं आराध्य दैवत कोण आहे. इतकंच नव्हे तर समर्थांचे सद्गुरू कोण आहेत, तर ते मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम. प्रभू श्री रामचंद्रांनी त्यांना लहानपणी जांब समर्थच्या मारुती मंदिरामध्ये आपल्या मांडीवर घेऊन त्यांना अनुग्रह दिला आणि मंत्र दिला, श्रीराम जय राम जय जय राम. असे आपले सर्वांचे राष्ट्रगुरू samarth ramdas स्वामी तीर्थाटन कालखंडाला जेव्हा गेले, काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर समर्थ भगवान रामचंद्रांचा जिथे जन्म झाला त्या ayodhyaच्या पवित्र भूमीमध्ये समर्थांनी आपलं उजवं पाऊल ठेवलं आणि समर्थांचा ऊर भरून आला. समर्थांच्या मनामध्ये आनंदाच्या लहरी निर्माण झाल्या. त्याचवेळी समर्थांच्या मुखातून या ayodhya धामाविषयी, ayodhyaविषयी कितीतरी पवित्र उद्गार, पवित्र वाणीतून पवित्र अभंग, पवित्र श्लोक ayodhyaविषयी जन्माला आले. सज्जन हो, आज 22 जानेवारी 2024 ayodhya धाम या ठिकाणी भगवान रामचंद्रांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. संपूर्ण देशामध्ये नव्हे विश्वामध्ये असं म्हटलं तरी चालेल, सगळीकडे आनंदाचा हा उत्सव आहे. भगवान रामचंद्र रावणावरती विजय प्राप्त करून जेव्हा ayodhyaमध्ये परत आले त्यावेळेला जो ayodhyaमध्ये आनंद होता तोच आनंद सध्या आज या दिवशी घराघरामध्ये, गावागावामध्ये, क्षेत्रामध्ये, सर्वत्र घरामध्ये, घरातल्या प्रत्येकाच्या मनामध्ये हा आनंद चालू आहे. गुढ्या तोरण उभा करून प्रत्येकजण, प्रत्येक रामभक्त आपल्या घरामध्ये असणाऱ्या रामाच्या मूर्तीची पूजा करतो आहे, आनंद घेतो आहे. मला सांगा, आपल्या सज्जनगडावरचे samarth ramdas स्वामी निश्चितपणे या भावबंधामध्ये ayodhyaमध्ये पोहोचलेले आहेत. आज सज्जनगडावरही याचा मोठा कार्यक्रम होतो आहे. मला आपल्याला सांगायचे ते ayodhyaच्या विषयी समर्थांच्या मनात काय भाव होता, आपण थोडक्यात बघूया. समर्थ जेव्हा ayodhyaच्या भूमीमध्ये गेले तेव्हा तिथे चाललेला सगळा कारभार समर्थांनी बघितला. त्यावेळी यमनांची सत्ता होती, गायी कापल्या जात होत्या, स्त्रियांवर अत्याचार होत होते. समर्थांनी आपल्या उघड्या डोळ्यानं हे बघितलं आणि सज्जन हो, ayodhyeतल्या त्या श्रीरामाला समर्थांनी साथ मागितली, दाद मागितली आणि समर्थ म्हणाले, का हो राम माये धावरे रामराया, किते अंत पाहसी प्राणांत मांडियेला. अशा शब्दामध्ये समर्थांनी ayodhyeतल्या रामाला साकडं घातलं आणि समर्थ तिथे थांबले नाहीत. ayodhyeमध्ये फिरत असताना त्यांनी आपल्या उघड्या डोळ्यांनी सगळ्या गोष्टी बघितल्या आणि एकांतामध्ये आपल्या अंतरात्म्या रामाला, आत्मारामाला ते प्रार्थना करायचे. उदासीन हा काळ जातो गमेना. सज्जन हो, ayodhyeविषयी एका आनंदाच्या प्रसंगी समर्थ त्या रामाच्या जन्मभूमीमध्ये ayodhya धामामध्ये मंदिराच्या परिसरात उभे होते. पण कोण जाणे आज समर्थांच्या मनातला भाव फार सुंदर प्रगट झाला आणि समर्थांनी एका अभंगामधून तो भाव व्यक्त केला. आरंभी वंदीन ayodhyeचा राजा, भक्ताची या काजा, भक्ताची या काजा पावतसे, आरंभी वंदीन ayodhyeचा राजा. समर्थांच्या मनातला हा भाव प्रकट होताना समर्थ म्हणाले, सगळ्यात प्रथमतः मी आरंभी या ayodhyeच्या रामाला वंदन करतो आहे. माझा हा राम कसा आहे? पावतसे महासंकटी निर्वाणी, उच्चारिता नाम होय पापक्ष, असा हा माझा राम आहे. समर्थांनी अनेक श्लोकांमधून याचं वर्णन केलेलं आहे की माझ्या या ayodhyeतल्या रामानं काय कार्य केलेलं आहे. महासंकटी सोडिले देव जेणे, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे, जया ते स्मरे शैल्यजा शूलपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. अनेक श्लोकामधून समर्थांनी आपला ayodhyeतल्या रामाविषयी भाव प्रगट केला. अंतिम क्षणी मी आपल्याला एवढंच सांगेन, त्या ayodhyeतल्या रामाविषयी समर्थांच्या मनातला भावबंध हा फार अद्वैत भावबंध आहे. समर्थांना ayodhyeचं नाव घेतल्याबरोबर इतका आनंद व्हायचा, आजही तो आनंद आपल्याला मिळतो आहे. भगवान रामचंद्रांचं मंदिर जेव्हा ayodhyeत बांधलं जात होतं तेव्हा एक आठवण तुम्हाला सांगतो सज्जनगडाविषयीची, आणि ती म्हणजे त्या ayodhyeमध्ये सगळ्या गावातून विटा जात होत्या.
आणि त्यावेळेला तिथले कार्यकर्ते आमच्या सज्जनगडावर आले. त्यावेळेला आमच्या इथे स्वामी होते आणि सज्जनगडावरची माती म्हणले आम्हाला ayodhyaसाठी पाहिजे आहे. सज्जन हो, काय तुम्हाला सांगू, सज्जनगडावरची माती इथून त्यावेळेला नेली गेली. आज ती माती त्या ayodhyaमध्ये आहे. समर्थांचं त्या मातीवरती प्रेम आहे. समर्थांच्या समाधीभूमीतली ती माती, पण ayodhyaच्या रामजन्मभूमीमध्ये ती माती गेली. समर्थांचा जीव आणि रामाचा जीव एकरूप झाला. राम आणि दास दोघे पहुडले रामी, हेही बोलावया दुजा नुरेच रामी, असा हा भावबंध आहे. समर्थ संप्रदाय याला समर्थांनीच सांगितलेलं आहे आणि त्या श्लोकाचा आपण म्हणूया आणि या निरूपणाचा समारोप करूया. शेवटी समर्थांनी हा संप्रदाय नेमका काय आहे याची खूणगाठ सांगताना समर्थ म्हणाले, स्वरूप संप्रदाय ayodhya मठ, जानके देवी श्री रघुनाथ दैवत, मारुती उपासना नेमस्त, वाढविला परमार्थ रामदासी. दासबोधाचं वाचन झाल्यावर हे आपण पद म्हणतो. त्याच्यामध्ये समर्थ सांगतात की या स्वरूप संप्रदायाचा, रामदासी संप्रदायाचा जर मुख्य मठ कुठला असेल तर सज्जन हो, समर्थांनी नाव घेतले ते ayodhya धामाचं. आमचा संप्रदाय कोणता आहे? तो स्वरूप संप्रदाय आहे. संप्रदाय अनेक आहेत महाराष्ट्रामध्ये, पण समर्थांचा संप्रदाय स्वस्वरूपाकडे येऊन स्थिर करणार आहे. झाले साधनाचे फळ असं सांगणार आहे. ब्रह्मतत्वाची अनुभूती देणारा हा संप्रदाय आहे. पण या संप्रदायाचं मूळ पीठ कुठं आहे? तर बस ayodhya धाम, ayodhya धाम, ayodhya धाम. आणि या संप्रदायातलं मुख्य पीठ ayodhya धाम असून आमचं मुख्य दैवत कुठलं आहे तर ते रघुनाथ, जय श्रीराम, रघुनंदन हे आमचं दैवत आहे. आमची आदिशक्ती कोणती आहे तर जगन्माता सीतामाई ही आमची आदिशक्ती आहे. या संप्रदायाची उपासना कुठली आहे तर मारुती उपासना नेमस्थ वाढविला परमार्थ रामदासी. असा हा सुंदर भाव समर्थांचा ayodhyaविषयी असणारा आज समर्थांनी प्रेरणा दिली आणि सज्जनगडावरच्या अंगलाई देवी मंदिरामध्ये बसून याचं रेकॉर्डिंग झालं. माझ्याबरोबर काही रामदासी या रेकॉर्डिंगच्या समय उपस्थित आहेत. आता आपण शेवटच्या एका मिनिटामध्ये समर्थांनी एका अभंगामध्ये हा जो भाव व्यक्त केला त्या अभंगाचं चरण म्हणूया आणि ayodhya भूमीला वंदन करूया. धन्य राजा राम धन्य जानकी पती, धन्य राजा राम धन्य जानकी धन्य लक्ष्मण, धन्य लक्ष्मण, धन्य दास मारुती.
पती, धन्य लक्ष्मण, धन्य लक्ष्मण, धन्य दास मारुती.
वण धन्य लक्ष्मण, धन्य दास मारुती. धन्य ती ayodhya, धन्य तेथीचे जन. धन्य ती ayodhya, धन्य तेथीचे जन.
धन्य ती ayodhya, धन्य तेथीचे जन.
धन्य सूर्यवंश, धन्य सूर्यवंश, जेथे राम निधान.
धन्य सूर्यवंश, धन्य सूर्यवंश, जेथे राम निधान.
धन्य तो दशरथ, धन्य कौसल्या माता. धन्य तो दशरथ, धन्य कौसल्या माता. धन्य तो वसिष्ठ, धन्य तो वसिष्ठ, जाची राघवी सत्ता. धन्य ते वानर जासी राम कृपाळू. धन्य रामदास, धन्य रामदास, जाचे नामी निर्मळू. धन्य रामदास, धन्य रामदास, जाचे नामी निर्मळू. रामा रामा हो रामा.
रामा रामा हो रामा.
खूप सुंदर भाव रामदास स्वामींनी या अभंगामधून व्यक्त केला. ayodhyaला ते धन्य म्हणतात. सज्जन हो, आज 22 जानेवारी आपले रामलल्ला ayodhyaतल्या जन्मभूमीमध्ये प्राणप्रतिष्ठेच्या रूपानं स्थानापन्न होत आहेत. आपण या ayodhyaच्या भूमीला, समर्थांच्या भावबंधाला वंदन करूया आणि सगळे मिळून म्हणूया, जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, राजाधिराज प्रभू रामचंद्र महाराज की सद्गुरु samarth ramdas Swami Maharaj की जय.
जय. जय.
जय रघुवीर समर्थ, जय श्रीराम.
जय श्रीराम.